मी हा सिम्पल असा मेकअप लुक फक्त 10 मिनिटामध्ये तयार केला आहे. तर तो कसा हेच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आपण गृहिणी सगळ्या घरकामामध्ये व्यस्त असतो आणि सगळ्यात शेवटी आपण आवरायला घेतो आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे अजिबात टाईम नसतो. मग जसं आहे तसंच बसतो. पण का आणि का असं करायचं? आपल्याला पण हक्क आहे नीटनेटके आणि छान दिसण्याचा. आपणही छान रेडी व्हायला हवं. त्यासाठीच मी तुम्हाला आज सांगणार आहे. वेळेत वेळ काढून हा व्हिडिओ नक्की बघा बरं का. तर घरामध्ये अवेलेबल असलेल्या प्रोडक्टमध्ये आणि 200 रुपयाच्या आजच्या प्रोडक्टमध्ये मी आज तुमच्यासोबत माझं मेकअप लुक शेअर करणार आहे. तर इथे मी lakmeची CC cream घेतलेली आहे. तर कुठला शेड आहे हे मी तुम्हाला टॅग करेल. आता आपल्या स्किन टोनप्रमाणे आपल्याला शेड निवडायचे असतात. फक्त 121 का काय किती रुपयाची ही क्रीम आहे, छोटे पाऊचमध्ये आहे. तर मस्त अशी हाताने सगळीकडे लावून घेतलेली. मी कुठलाही मेकअप ब्लेंडर किंवा स्पंज ह्याचा कुठलाही वापर न करता हातानेच प्रोडक्ट ब्लेंड करून घेते. छान असं लावून घ्यायचं आणि जो पण प्रोडक्ट आपण फेसला लावू तो आपण मानेला आणि कानाला लावायचं कधीच विसरायचं नाही, कारण इवन स्किन टोन दिसला पाहिजे आपला. आणि सगळं छान असं हाताने ब्लेंड करून घेतले बघा. आणि त्यानंतर मी इथे पॉन्ड्स पावडर वापरत आहे. लहानपणापासून हे पावडरच वापरत आलेले आहे आणि मला हेच आवडतं, कम्फर्टेबल वाटतं. तर मग ते पण मस्त असं लावून घेतलेलं. डायरेक्ट तोंडावरती असे टिपके न देता हातावरती लावून घेतलं आणि त्याच हाताने सगळीकडं असं लावून घेतलं. आणि इथे 10 रुपयाची ADSची ॲब्रो पेन्सिल आहे माझी, तर ती अशी छान सगळीकडे लावून घेतली. ॲब्रोनवरती मस्त असं फिल करायचं, खूप डार्क पण करायचं नाही, हलक्या हाताने असं फिल करून घ्यायचं. इथे ब्राऊन शेड आहे त्याचा, तर छान असं फिल करून घ्यायचं आणि
मेकअप करताना ॲब्रो फिल करणं हे खूप इम्पॉर्टंट असतात, कारण आपण जेव्हा पण कुठला प्रोडक्ट यूज करतो,
म्हणजे आता मी CC cream लावली तर त्याने ॲब्रो व्हाईट व्हाईट दिसायला लागतात, पावडरने पण व्हाईट व्हाईट दिसतात. म्हणजे थोडंसं त्याला फिल केलं ना मग ते अशा उठून दिसतात आणि त्यानेच मेकअप आणखीन छान दिसायला लागतो. आणि त्यानंतर मग मी इकडे लिक्विड लिपस्टिकने आउटलाईन करत होते लिप्सला, कारण माझ्याकडे लायनर नव्हतं, लिप लायनर नव्हतं. मग डार्क शेड घेतला आणि त्यानेच मग लिपला लाईन करून घेतला. आणि त्यानंतर ही स्विस beautyची लिपस्टिक आहे तर ती लावून घेतली आणि तीच जास्त झालेली लिपस्टिक मी गालाला लावून घेतली. आणि त्याचबरोबर नोजला पण मला असं थोडं थोडंसं पिंक असतं ना तसा मेकअप आवडतो. simple makeup आहे, खूप झटपट आहे, जास्त काही वेळच लागत नाही हा मेकअप करायला. आणि त्यानंतर मग थोडीशी लिक्विड रेड कलरची लिपस्टिक आहे ना, ती पण लावून घेतली. असे 2-3 कलर मिक्स करून मी लिपस्टिक लावत असते. आपल्याला जसा शेड पाहिजे ना तसा काही परफेक्ट भेटत नाही, मग जो आपल्याकडे आहे त्याने मॅनेज करून लावायचं. आणि मग परत लिपस्टिक घेतली आणि डोळ्यांवरती लावून घेतली. माझ्याकडे काही आयशॅडो पॅलेट नाही आहे, अवेलेबल त्याच वस्तूंमध्ये माझा मेकअप असतो. आणि छान असं बोटांनी सगळीकडे लावून घेतलं. बघा किती छान वाटतं एवढाच मेकअप. आणि मग मला अशा कलरच्या टिकल्या लावायला खूप आवडतात, कारण वेगळं काहीतरी दिसतं. चंद्रकोर सहसा मी एवढी लावत नाही, मला ह्या अशाच आवडतात. पिंक लावली, पिंक मला काही एवढी वाटली नाही योग्य. मग त्यानंतर मग ग्रीन कलरची घ्यावं म्हणलं आणि ती लावून बघितली तर ती पण छान वाटली. आणि टिकली लावताना ना नेहमी माझ्याकडनं वाकडीच लावली जाते. आणि असा simple makeup look आहे. आणि सगळा मेकअप केल्यानंतर ना सिंदूर लावल्याशिवाय बाईचा मेकअप हा कंप्लीट होतच नाही. साडी घातली म्हणजे सिंदूर लावायलाच हवा. मग सिंदूर पण लावून घेतला आणि लायनर लावते इथे.
कॅमेऱ्यामध्ये बघून तर मला काही लायनर लावायला जमत नव्हतं, त्यामुळे मग मी आरशामध्ये बघून असं लावत होतो.
तर
सुरुवातीपासून शेवटपर्यंत असं छान लायनर लावायचं, म्हणजे सुरुवातीला प्रॅक्टिस नसते ना त्यावेळेस व्यवस्थित जमत नाही, पण नंतर हळूहळू तुमची प्रॅक्टिस वाढली ना तर बरोबर लावता येईल. बघा माझं म्हणजे लावताना मला आता किती दिवसानंतर लावते तरी पण सवय झालेली आहे, त्यामुळे व्यवस्थित लागतंय. आणि छान थोडंसं ब्रॉड विंग्स नाही काढते, कारण विंग काढल्यावरती ते जास्तच मेकअप दिसायला लागतो, त्याच्यामुळे सिम्पल असा मेकअप केलेला. आणि बघा आता कुठेच पांढरं आणि काही पॅची वगैरे मेकअप दिसत नाही हे आहा. आणि साडी वगैरे घातली होती, म्हणलं आता हे माझ्याकडे दागिने आहेत नेकलेस सेट ते पण घालून घ्यावं, कारण माझी खूप हौस होती. मम्मीने ही साडी घेतलेली घरगृह प्रवेशसाठी घालायची होती, तर म्हणलं चला आता रेडी तर झाले आहे, मग ही साडी पण घातली आणि त्याचबरोबर सगळा मेकअप पण करून घेऊया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया, कारण प्रत्येक जणीलाच सगळा मेकअप करता येतो असं नाही आहे. मी पण काही एवढी परफेक्ट नाही आहे, पण असं म्हणतात माझ्या मैत्रिणी की तुला छान मेकअप येतो आणि काही जास्त प्रोडक्ट पण यूज करत नाही, जे आपल्या घरच्या सामान आहे म्हणजे जे रेग्युलर आहे त्यामध्येच माझा मेकअप असतो. आणि नथ घातल्याशिवाय कुठलाही मेकअप कंप्लीट होणार नाही महाराष्ट्रीयन करत असेल तर. मला माझे केस मोकळेच आवडतात, त्यामुळे मी इथे आज मोकळे सोडणार होते. आणि माझे केस समोरून स्ट्रेट आहे आणि मागून अशी वेव्स येतात, तर खूप छान वाटतं, सेटिंग केल्यासारखे दिसते, म्हणजे त्यामुळे मी ओपनच ठेवलेले. आणि बघा किती आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून जावा.
सुंदर आणि सेटल मेकअप दिसत आहे. तुम्हाला आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.